madha लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक होते. मात्र मोहिते पाटलांना डावलून भाजपाने पुन्हा विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपाकडून करण्यात आला, मात्र त्यात भाजपाला यश आले नाही. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते पाटील फॅमिलीने madha loksabha पिंजून काढत जनमत चाचणी घेतली. या जनमत चाचणीत सर्वसामान्यांकडून तुतारी हाती घ्याच हा आग्रह दिसून आला. जनमताचा कौल घेतल्यानंतर madha loksabha निवडणूक लढवण्याला मोहिते पाटलांना एक प्रकारे बळ मिळाले. शिवाय गाठी भेटीतून मोहिते पाटलांनी राजकीय गोळाबेरीज केल्याचं दिसून आलं. madha लोकसभेबाबत राजकीय घडामोडी वेगाने घडत असतानाच जयसिंह उर्फ बाळदादांनी शरद पवार यांच्याच पक्षाची तुतारी घेऊन धैर्यशील मोहिते पाटलांना रिंगणात उतरवणार असल्याचं जाहीर करून टाकलं होतं. त्यानंतर मोहिते पाटील हे थांबणार नसल्याचं जवळपास निश्चित झाल्याची चर्चा रंगू लागली होती. त्यानंतर शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील पुण्यातील एका विवाहप्रसंगी एकत्र आल्याने या चर्चेला बळ मिळाले होते. मात्र शरद पवार यांच्यासोबत एक दोन बैठका होऊन देखील शरद पवारांच्या काही अटीमुळे माढ्याची उमेदवारी होल्डिंगवर राहिल्याचं दिसून येत होतं. त्यानंतर नुकतीच धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांची प्रवीण गायकवाड यांच्यासोबत भेट घेतली आणि नंतर स्वतः शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेत धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्याबाबत स्वतः विजयसिंह मोहिते पाटील यांची संमती असल्याचं सांगत धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्याचं जवळपास निश्चित केलं असल्याचं सांगितलं. एकंदरीत काय तर जनतेची भावना, जनतेची मागणी, बाळदादांनी जनतेला दिलेला शब्द आणि शरद पवारांनी त्यावर केलेल्या शिक्कामोर्तबमुळे आता madha लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील व भाजपाचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यातच तगडी फाईट होण्याची चिन्ह आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.